नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज घोडेगाव येथे एकूण सतरा हजार दोनशे त्रेपन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार सहाशे पन्नास रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज भारी कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तसेच गोल्टा कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोल्टी कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा बाजार भाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव इथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान